आळजापूरचा दारूबंदीचा लढा महाराष्ट्राला दिशा देणार, विलासबाबा जवळ. आळजापूर तालुका फलटण येथे 6 महिन्यापूर्वी सुरू झालेल्या परमिट रूम बार व दारू दुकानाला विरोध करीत महिला व ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत यांनी गावात सुरू केलेला लढा आता अंतिम टप्प्यात आला असून दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी आडव्या बाटलीला गावातील महिला 100% मतदान करून दारू दुकान हद्दपार करून महाराष्ट्राला नवी दिशा देणार असल्याचे मत व्यसनमुक्ती युवक संघाचे मार्गदर्शक व दारूबंदी चळवळीचे कार्यकर्ते श्री विलासबाबा जवळ यांनी व्यक्त केले आहे. आळजापूर येथे परमिट रूम बारला परवानगी देत असताना ग्रामपंचायतीचा कोणताही परवानगी अथवा ना हरकत दाखला न घेता उत्पादन शुल्क विभागाने परवानगी दिली होती. गावात याची माहिती मिळताच ग्रामपंचायतीचे सरपंच श्री शुभम नलवडे यांनी या विषयावर तातडीने बैठक बोलावली होती. गावातील सर्वच महिला व ग्रामस्थ यांनी आपल्या गावात दारूचे दुकान नको म्हणून भूमिका घेतली. विलासराव नलवडे, नितीन नलवडे व इतर सहकार्यांनी माहिती घेताच माननीय जिल्हाधिकारी सातारा यांना गावातील महिलांच्या सह्यांचे निवेदन दिले. यावर उत्पादन शुल्क विभागाने महिलांच्या सह्यांची पडताळणी करून 25%पेक्षा अधिक महिला मतदारांची मागणी असल्याने माननीय जिल्हाधिकारी यांनी 11 जानेवारी 2025 रोजी या गावात मतदानाची तारीख दिली आहे. महिलांना दारूबंदीचा लढा यशस्वी करण्यासाठी गावातील सर्वच युवक मंडळींनी प्रयत्न सुरू केले असून गावातील वाडीवस्तीवर पोहोचून आडव्या बाटलीचा प्रचार केला जातोय. सर्व ग्रामस्थ, महिला, युवक, विद्यार्थी यांनी दिलेल्या योगदानामुळेच व शालेय विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे काढलेल्या जनजागृती रॅलीमुळे आळजापूरचा दारूबंदीचा लढा यशस्वी होणार असून दारूबंदीच्या चळवळीला बळकटी देणारा ठरणार आहे. मागील सरकारमधील उत्पादन शुल्क मंत्र्यांनी ग्रामपंचायतीच्या अधिकाऱ्यांना तिलांजली देत राज्यभरात परमिट रूम बारची वाटलेली खैरात अशाच पद्धतीने बंद करण्यासाठी गावातून लोकांनी उठाव करावा यासाठी विलासबाबा जवळ यांच्या मार्गदर्शनाखाली व्यसनमुक्त युवक संघ प्रयत्नशील राहणार आहे, असे मत जगन्नाथ शिंदे, माननीय अध्यक्ष, व्यसनमुक्ती युवक संघ सातारा जिल्हा यांनी व्यक्त केलंय.
सर्वप्रथम या ठिकाणी जमलेल्या सर्व महिला असतील किंवा पुरुष असतील किंवा बालमित्र असतील यांना सर्वांना प्रथमतः मी सर्वांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण की दारूबंदी हा विषय म्हणला जात की दारू दारू हा कोणीच ॲक्सेप्ट करू शकत नाही. दारू अशी गोष्ट आहे की दारूमुळे कित्येकांचे संसार उद्ध्वस्त झाले. आज महिला माता भगिनींना विचार केला तर आपण प्रत्येकाच्या घरात जिथं जो व्यक्ती दारू पितो त्या घरात प्रत्येकाला भांडण असतं, तंटा असतं. त्या घराची मानसिक स्थिती सर्वांनी बघितली पाहिजे. कधीही जावा तुम्ही त्या घरामध्ये, त्या घरामध्ये सारखी सतत भांडणं सतवत असतात. त्यामुळे सर्व महिलांना, इथं महिला बऱ्यापैकी आलेल्या आहेत, महिलांना मी या ठिकाणी विनंती करतो की तुम्ही सर्वजण ज्या आपल्या शेजारच्या महिला आहेत त्यांना खरं तर तुम्ही मार्गदर्शन केलं पाहिजे की दारूमध्ये बाबा कोणाच्या घरात पेत नसतील, माझ्या घरात पेतात, पण त्या महिलेने तिथे जाऊन त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे की दारूमुळे आज माझं पेत नसेल तर उद्या तयार होतील. असे कित्येक युवक तयार होतील, माणसे तयार होतील. त्यामुळे दारू तुम्ही आपले कित्येक संसार बर्बाद होतील. त्यामुळे सर्व महिलांना मी पुन्हा विनंती करतो की आज महिलांचीच आम्हाला तिथं आपल्याला मतदानाची महिलांची उपस्थिती आपल्याला प्राधान्य आहे. सर्व महिलांना पुन्हा विनंती करतो की सर्वांनी मोठ्या संख्येने, युवकांनाही विनंती करतो की युवकांनी मोठ्या संख्येने उद्या सकाळी 8 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत उपस्थित राहून या दारूबंदीचा आपला लढा जो की आपण 5 महिने सातत्याने लढत आलेलो आहे तो पूर्ण करण्याचा सातत्याने प्रयत्न करूया. आणि हा एक आदर्श असा आपल्या गावातील असा उपक्रम की जेणेकरून आपला पूर्ण जिल्हा आदर्श घेईल असा हा लढा आपण यशस्वी करून दाखवूया.
नलवडे या गावाची एक प्रतिनिधी म्हणून मी इथे बोलते. आतापर्यंत आपण 2-3 वेळा महिलांनी हा लढा दिलेला आहे दारूबंदीसाठीचा. याच्यानंतर आपण सातारला जे आपले पालकमंत्री होते, माजी पालकमंत्री, त्यांच्या कार्यालयावरती देखील महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून हा मोठा चांगल्या प्रकारे लढा दिला होता. ह्या लढ्याला जर पूर्णविराम द्यायचा असेल तो उद्या आपल्या हक्काचा दिवस आहे. आतापर्यंत केवळ हे शाब्दिक प्रयत्न झाले, अर्थात ते कागदोपत्री देखील झाले होते, पण त्या कागदोपत्री सगळ्या प्रोसेसला देखील एक पूर्णविराम लावायचा असेल, दारूबंदीच्या 25 वर्षापासूनच्या लढ्याला जर पूर्णविराम द्यायचा असेल तर ते महिलांसाठी एक हक्काची संधी चालून आलेली आहे, ती म्हणजे उद्याचा दिवस. तर उद्या सर्व महिलांनी, गावातील सर्व महिलांनी उद्या आडवी बाटली या चिन्हावरती शिक्का मारून या कार्यास पूर्णविराम द्यायचा आहे. यासाठी सर्व युवक बांधवांना तसेच जे गावातील सर्व ग्रामस्थ आहेत यांना देखील एक विनंती आहे की त्यांनी सर्व महिलांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि या कार्यामध्ये कुठलाही पक्षप्रवेश किंवा कुठलाही स्वार्थ ह्या गोष्टी विचारात न घेता केवळ गावाच्या विकासासाठी आपल्याला हे अंमलात आणायचं आहे आणि दारूबंदी केलीच पाहिजे. अगदी जी लहान लहान मुलं आहेत ती देखील त्यांचं भवितव्य जर वाचवायचं असेल तर ते प्रत्येक महिलेच्या हातामध्ये आहे. उद्या आपला काय म्हणतो आपण एक घरात कुटुंब चालवणारी जी व्यक्ती असेल ती किंवा आपली जी लहान लहान मुलं आहेत त्यांचं जर भवितव्य आपण अर्थात चांगल्याच प्रकारे बघत असतो तर ते उजेडात आपल्याला बघायचं असेल तर हे दारूबंदीचं जे दुकान आहे ते बंद झालं पाहिजे. त्याच्यासाठी आडव्या बाटलीवरती शिक्का हा मारला गेलाच पाहिजे. आणि जर उद्या आडव्या बाटलीवरती शिक्का मारला गेला नाही किंवा महिलांचं प्रमाण कुठे थोड्या प्रमाणामध्ये जर कमी पडलं तर याचं चित्र काही दिवसांनी आपल्याला फार विचित्र दिसणार आहे की जो फाट्यावरती आपल्याकडे परमिट बारचं जे लायसन मिळालेलं आहे त्या चौकामध्येच आपलं ST stand आहे. गावातील सगळ्या युवती असतील किंवा महिला असतील त्या जर का कुठे प्रवास करायचा असेल तर तिथे बसण्यासाठी जातात, STची वाट बघण्यासाठी ते तिथे बसतात. जर हे चित्र खूपच विचित्र दिसेल, जर तिथे दारूचं दुकान जर असेल तर म्हणजे अतिशय तिथे महिलांना बसण्यासाठी पण ती जागा योग्य राहणार नाही. मग हे जर उद्याचं जर चिन्ह आपल्याला पलटवायचं असेल, उद्याचं दृश्य जर गावाचं पलटवायचं असेल तर आपल्या हातामध्ये एक चांगली संधी आहे की उद्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या महिलांनी कोणाच्याही दबावाखाली न येता आडव्या बाटली या चिन्हावरती शिक्का मारावा आणि गावातील दुकान, दारूचं दुकान बंद करण्यासाठी सर्वांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती करते. धन्यवाद.